चला तर चालले बघा बाहेर. हे बघा, हे बघा, हे बघा, त्या गुरांना कसं मारायला जाते बघा पळत पळत, नाही का? घाबरत म्हणून अजिबात नाही. चल उई, मारेल ना तो पिल्लू, आहे का?
कुठे ना तुला
कशी हां असं मारते. मग आता तर हे छोटाच आहे ब- हे अं, बरं का. कोणी असं ए मारू नको बघा, कुत्रा चाललाय पुढं, कुत्र्याला पण धावत धावत चालले मारायला. नको मारू गबस, नको जाऊ पळत पळत, मला भीती वाटते बाबा. गबस चावेल बेल, नको दगड मारू. बघा आहे का, अजिबात घाबरत नाही. आत्ता पण दोन तीन ते बैल गेले, गाई गेल्या, त्यांना पण धावून धावून मारायला चाललेली. मला अशी भीती वाटत होती काय विचारू नका. मी एवढी घाबरते ना कुत्र्यांना आणि अं, गुरांना वगैरे. आणि ही डायरेक्ट जाते पळत पळत मारायला. चालले बघा. आज चार चौथा दिवस फेऱ्या मारते. आता तो रहिवाशी दाखला आणायचा आहे ग्रामपंचायतमधून. पिलू थांब नको. ते बघा ते कुत्रे तिच्या मागं चालले. जाऊ दे तिला, राहू दे ती बाबा, चावते हा पिलू, जाऊ दे तिला. तर ग्रामपंचायतमधून तो जन्म दाखला आणायचा आहे आणि तिथून मग
बुई दे ग बुई.
अं, इकडे द्यायचं आहे, बँकेत द्यायचं आहे. हे बघा, हे बघा, पुढून गाय येते, तिला बघा कशी धावत होते मारायला, बघितलं का? गाडी येते इकडं, तिकडं पण इकडं गाडी जाऊ दे अगोदर, गाडी जाऊ दे इकडं, तिकडं थांब, इथं उभी राहा, उभी राहा इथं, जाऊ दे गाडीला. ही बघ गेली. हे बघा, ह्या गाईला धावून धावून मारायला जात होती आता, बघितलं का? हां हे बघा, हाय हाय का, ती चालली आहे. आणि बघा ही तिच्या मागणं कशी चालली आहे. गेली ती, ये इकडं. अजिबात कुणाला घाबरत नाही, कुत्र्याला नाही, मांजराला नाही, गुरांना नाही, कुणालाच नाही. आता तिकडं पण दोन तीन पुढे बसलेत. चल, नदीला पाणी तेव्हा किती दाखवलं होतं बघा, आणि आता बघा आहे का पाणी. दोन तीन दिवस ऊन पडतोय, पाऊस नाही काय नाही, तर पाणी सगळं संपलंय. हे बघा, हिने दगड्या घेतला नाही हातात, दगड घेतला नाही, दाखव. हे बघा दगड घेतला नाही. तिथे बसलेत ना गुरं बघा, तिकडं पुढे एकदम गुरं बसलेत रस्त्यात, त्यांना मारायला.
चू चू चू.
<laughs> चल, ऐकत नाही बघा, हाय का? शी चल खाली घाण असते. आता म्हणलं ते रहिवाशी दाखला घेऊन यावा आणि मग पुढची प- हे बँकेत नेऊन द्यायचंय दाखला. हम्म. तर चला बाय बाय, भेटू आपण नंतर परत. आता जाते स्टॉपला उभं राहायचंय बघा, गाड्या चालल्या तिकडून, कशी पळते बघा गणपती, <laughs> कशी चालली आहे बघा रस्त्याने, नाही का? हां किती भारी वाटते तिला. ते गुरं बसलेत ना पुढं, त्यांना मारायसाठी दगड घेतला नाही त्यांना. गुरं आहे तिथे रस्त्यात. लोक घेऊ चल. ती बसले तिथे बाळा, नको बसलेल्यांना कशाला मारते. हे बघा ते बसले त्यांना मारायला आहे का. हे बघा चल.
आता नऊ.
हे बघा गोरं बसले. <laughs> नको जाऊ बाबा, केवढे मोठे बैल आहेत ते आणि घाबरत पण नाही अजिबात पिलू. बरं का, चल नको जाऊ त्याच्या साईडने. हा.